नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी खेकड्या साफ करण्यापासून तर खेकड्यांचं कालवण बनवेपर्यंत सर्व कृती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता सुरुवात करूया. तर इथे मी हे खेकडे आणले, तर ते साफ कसे करायचे ते आपण पाहूया. तर काही खेकडे आहेत त्यांच्या मी अशा नांग्या वगैरे तोडून घेतले, ते हे पेटे असे बाजूला केलेत आणि एक खेकडा आहे त्याचे पण अशा मोठ्या नांग्या काढून टाकलेल्या आहेत. फक्त हे छोट्या नांग्या आहेत त्या कशा काढायच्या ते आपण पाहूया. तर ह्या छोट्या नांग्या आहेत त्या अशा तोडून बाजूला करायच्या. घेताना असे जिवंतच खेकडे बघून घ्यायचे. तर हे सर्व अशा नांग्या आणि पेटे आता वेगळे केलेत. तर आता हे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ, कारण खेकड्याला खूप अशी माती लागलेली असते. हे खाडीचे खेकडे आहेत. तर इथे खेकडे मी आता 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. तर या मोठ्या नांग्या आहेत त्या आपण रश्श्यामध्ये टाकणार आहे, त्या अशा वेगळ्या करायच्या. आणि ह्या छोट्या नांग्या आहेत त्यांचा असा रस्सा करायचा आहे आपल्याला. तर ह्या मिक्सरला वाटून घ्यायच्या, ते नंतर तुम्हाला मी दाखवेलच, पण ह्या रश्श्यासाठी वापरायच्यात आपल्याला आणि ह्या खाण्यासाठी. तर नांग्या आता बाजूला काढून झाल्यात. तर हे पेटे कसे साफ करायचे ते पाहूया. तर हा इकडचा पार्ट असतो तो पण आपल्याला घ्यायचा नाही, तो पण असा काढून टाकायचा आहे. तर हा भाग मी काढून टाकलाय, यामध्ये अशी घाण असते ते घ्यायचं नाही. आणि हा पेटा आहे तो पण असा खोलून घ्यायचा आहे. तर हे बाजूचं आहे ते सगळं असं काढून टाकायचं आहे, त्यामध्ये खूप अशी माती असते. तर हे ऑरेंज कलरचं आहे, कधी पिवळं असतं कधी ऑरेंज असतं. तर हे घ्यायचंय. हे खेकड्याचे अंडे असतात, ते खाल्लेलं चांगलं असतं. पाहिजे तर हे पण कोणी कोणी घेतं, पण मी हे घेणार नाही, फक्त हाच भाग घेणार आहे आणि हे काढून टाकणार आहे. फक्त ही बाजूची घाण आहे ती काढून टाकायची आहे. तर हे असं टाकून नाही द्यायचं, हे घ्यायचंय, हे चांगलं असतं खाल्लेलं. तर असे साफ करायचे खेकडे. तर बाकीचे सुद्धा आता पेटे मी असेच साफ करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व खेकडे मी असे साफ करून घेतलेत आणि स्वच्छ परत 2 पाण्याने धुवून घेतलेत. मस्त असे साफ करून घ्यायचे. आणि ह्या मोठ्या नांग्या आहेत त्या थोड्या अशा वरवंट्याने किंवा आपला खलबत्त्याचा दांडा असतो त्याने थोडे असे ठोकून घ्यायचे. त्यामुळे आपण जेव्हा ते रश्श्यात टाकतो तर त्यामध्ये रस्सा घुसतो आणि ते चवीला छान लागतात. तर मी थोडे असे आता ठोकून घेतलेले आहेत. तर आता खेकड्याचा आपल्याला जो रस्सा बनवायचा आहे त्यासाठी काय मसाला लागतोय ते पाहू.
तर खेकड्यांसाठी आपल्याला वाटण करायचं आहे, त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी खोबरं, सुक्कं खोबरं हे भाजून घेतले, 2 कांदे ते पण भाजून घेतलेत, चणा डाळ आहे आणि धने 2-2 चमचे घेतले ते सुद्धा भाजून घेतले. तरी ते चणा डाळ घालायचे नसेल तर आपले भाजलेले चणे असतात किंवा भाजके डाळ असते ते घातलं तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर एक गड्डी लसूण आहे तो घेतलाय, 2-3 काळी मिरी आणि 2 लवंग घेतलेत, थोडंसं आलं घेतलंय आणि कोथिंबीर घेतली. तर हा सर्व मसाला मी भाजून घेतलाय. आता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे. तर इथे चणा डाळ आणि धने मी मिक्सरमध्ये टाकलेत. तर सुरुवातीला हे सेपरेट असं वाटून घ्यायचं, कारण संपूर्ण मसाल्यामध्ये एकत्र वाटलं तर कधी कधी असं बारीक होत नाही, म्हणून हे सर्वात अगोदर हे सेपरेटच वाटून घ्यायचंय. चणा डाळ आणि धने असं बारीक वाटून झाले. त्यामध्ये आता खोबरं, कांदा ते सर्वच असं घालते आणि पाणी घालून हे बारीक वाटून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता मसाला असा मस्त बारीक वाटून घेतलाय मी. तर मसाला तर वाटून झालाय आपला, पण आता खेकड्याचं मस्त असं झणझणीत कालवण कसं बनवायचं ते पाहूया. ते इथे मी गॅसवरती एक टोप तापत ठेवलाय, त्यामध्ये 3-4 मोठी पळी तेल सुद्धा टाकून घेतलंय. तर खेकड्याचं कालवण बनवण्यासाठी मी मुद्दामच असा मोठा टोप घेतलाय, कारण खेकडे पण थोडे जास्तच आहेत. तर मोठा टोप असेल तर हलवायला सुद्धा बरं पडतं जरा. तर त्यामध्ये आता 2 तेजपत्त्याची पानं घालते. तेल चांगलं गरम झालंय मस्त. तेजपत्ता टाकल्यानंतर 1 स्टार फूल आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आहेत त्या अशा मी ठेचून घेतल्या. तर लसणाची फोडणी दिल्यावर मस्त अशी टेस्ट येते. तर लसूण आणि हे गरम मसाले थोडे असे तेलामध्ये परतून घ्यायचे. लसूण हलकासा ब्राऊन झाला की लगेच आपण जो मसाला वाटून घेतलाय तो टाकायचा आहे त्यामध्ये. मसाला तेलामध्ये टाकल्यावरती व्यवस्थित असा तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर मसाल्याचं वाटण करताना मी इथे चणा डाळ भाजून घातली आहे आणि चणा डाळ घालायची नसली तर या स्टेजला तुम्ही इथे 2 चमचे बेसन पीठ भाजून घातलं तरी सुद्धा चालतं. त्यामुळं कालवण मस्त असं मिळून येतं, दाटसर होतं. तर इथे मसाला मी 3 ते 4 मिनिट व्यवस्थित तेलामध्ये शिजवून घेतलाय. त्यामध्ये आता बाकीचे मसाले टाकायचे. अर्धा चमचा हळद, 2 मोठे चमचे घरगुती मसाला, 1 मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला. आता हे मसाले सुद्धा हे वाटण केले आपण त्यामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे. असं पूर्ण मसाल्याला तेल सुटलं पाहिजे. तर मसाले टाकल्यानंतर पण हा मसाला मी 3-4 मिनिट मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेतलाय. तर तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसत असेल बाजूला असं तेल सुद्धा सुटलंय मसाल्याला. तर यामध्ये आता खेकडे घालायचे. तर खेकडे टाकताना असं मसाल्याला तेल सुटल्यावरतीच टाकायचे. आता हे पेटे आहेत ते टाकते आणि ह्या मोठ्या नांग्या आहेत त्या टाकायच्या.
आता खेकडे सर्व असे मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पूर्ण हा सर्व मसाला आहे तो खेकड्यांना व्यवस्थित लागला पाहिजे. तर इथे खेकडे आता व्यवस्थित असे मसाल्यामध्ये परतून झाले. तर त्यावरती आता झाकण ठेवायचंय आणि 3-4 मिनिट हे असंच शिजवून घ्यायचे. तर खेकडे आपले 3-4 मिनिट शिजतात तोपर्यंत हे आपले छोट्या नांग्या काढल्या होत्या आपण, ह्या मिक्सरला वाटून घ्यायच्यात आणि यामधील ज्यूस आहे तो सर्व असा काढून घ्यायचा आहे. यामुळे रस्सा खूप छान होतो. हा रस्सा काढून आपल्याला कालवणामध्ये टाकायचा आहे. तर या नांग्या वाटताना सुरुवातीला बिलकुल पाणी नाही घालायचं, थोडंसं बंद चालू करून असंच फिरवायचं आहे आणि नंतरच पाणी घालायचं आहे. तर आता हे मिक्सरला मी थोडंसं फिरवून घेते आणि नंतरच मग पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एकदा वाटल्यानंतर हे असं अबोडधोबड झाले. तर यामध्ये आता भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि वाटून घ्यायचं. तर हे खेकड्यांच्या छोट्या नांग्या वाटून झाल्यात. आता हे गाळून घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये खूप असा चुरा असतो, ते असं रश्श्यामध्ये गेलं नाही पाहिजे म्हणून असं गाळून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व असं मी पाणी गाळून घेतलंय आणि खालती असा कचरा राहिलाय पूर्ण, असे ते कवच असतात ते जाऊन नाही द्यायचे, कारण ते गेले तर म्हणजे आपण जेव्हा खातो तेव्हा ते दाताखाली असे कचकच लागतात. तर हे सर्व असं काढून घ्यायचंय आणि फक्त असं जे पाणी पाणी निघले खेकड्यांचा रस तो फक्त टाकायचा आहे आपल्याला. हे मी व्यवस्थित असं गाळून घेतलंय आणि इकडे खेकडे सुद्धा आपले 5 मिनिट मस्त परतून झाले, मस्त त्यांना असं तेल सुटलंय, मस्त मसाल्यात शिजतात आहेत खेकडे. आता हा जो रस घेतलाय आपण काढून तो टाकायचा आहे. हा रस नक्की वाटून घाला, त्यामुळे मस्त अशी खेकड्याच्या कालवणाला चव येते, रस्सा खूप टेस्टी होतो. आता ते पाणी घालून झाल्यानंतर आपण जो मसाला वाटला होता ते मिक्सरचं भांडं वगैरे धुवून टाकायचं, किती आपल्याला रस्सा करायचा आहे त्यानुसार. तर मला किती रस्सा करायचा आहे त्यानुसार मी पाणी टाकून घेतले. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता उकळी काढून घ्यायची आहे कालवणाला आणि 10 मिनिट चांगलं हे शिजवून घ्यायचं. तर इथे 10 मिनिट मी खेकड्यांचं कालवण मस्त असं मीडियम गॅसवरती शिजवून घेतलंय. तर इथे तुम्ही बघू शकता किती मस्त असा दाटसर रस्सा तयार झालाय, पातळ सुद्धा नाही आणि खूप घट्ट सुद्धा नाही, असाच रस्सा छान लागतो, मस्त झालाय आणि तरी सुद्धा एकदम मस्त आली आहे. तर आता मी गॅस स्लो केलाय आणि स्लो गॅसवरती सुद्धा आता झाकण ठेवून 5 मिनिट हे खेकडे मस्त असे शिजवून घ्यायचे. तर झाकण ठेवताना फक्त काय करायचं, पूर्ण असं झाकण नाही ठेवायचं, थोडं असं उघडं ठेवायचं. तर इथे मी अजून 5 मिनिट खेकडे मस्त स्लो गॅसवरती शिजवून घेतले. इथे तुम्ही बघू शकता किती मस्त असा कट आलाय, एकदम मस्त अशी तरी आली आहे. तर आता गॅस बंद करूया आणि त्यावरती आता कोथिंबीर टाकूया थोडी.
तर मस्त असं आपलं झणझणीत खेकड्यांचा रस्सा तयार आहे. मस्त सुगंध सुटला आहे. माझी तर ही फेवरेट डिश आहे. इथे मस्त असा झणझणीत खेकड्यांचा रस्सा तयार आहे आणि ते तुम्ही बघू शकता तरीसुद्धा किती छान आली आहे आणि सुगंध तर अप्रतिम सुटलाय. मस्त झाले, एकदम झणझणीत कालवण झाले. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये खेकडे साफ करण्यापासून तर खेकड्यांचा रस्सा बनवेपर्यंत सर्व माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. ती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.